Happy birthday dear Rahul, happy birthday to you.
Hi hello सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. जास्वंदीचं फूल काही बाप्पांच्या चरणावरती बसत नाही आहे, त्यामुळे मग मी हातात देते आता. तर सर्वच ताईंना आपले गणपती बाप्पा ह्या वर्षीचे खूप खूप आवडले. अगदी लहान बाळासारखे दिसताय ना, गुटगुटीत. आणि हे काही बालगणेश नाही आहे, पण ते दिसताय अगदी बाळासारखे. तर योगायोगच समजावा, कारण आता आपल्याही घरी मस्त असं गुटगुटीत बाळ येणार आहे ना, तर हा संयोगच झाला आहे असंच समजावं. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या होत्या की जानवे उलटे घातले आम्ही, पण गुरुजींनी सांगितलं तसंच घातलं होतं, तर मग ते व्यवस्थित करून घेतलं आणि दोन्ही बाप्पांना फुल वाहून पूजा करून झाली. अंशू लाडू खायला आली का गणपती बाप्पांना बघायला आली?
कशाला आली सांग ना तुला.
घे ना तुला खायला.
नको.
उपवास आहे का?
नाही हो.
हे काय आमची लाडूची पॅकिंग चालू आहे. कसे आहे मग आमचे बाप्पा? आणि पेढा पण आहे तुम्हाला बाप्पांचा प्रसाद.
हा, ही बघा, पाया पडायचं.
उंदीर बघ, छोटा उंदीर.
प्रसाद भेटतो.
अरे वा.
छान आहे हो, मस्त आहे गणपती.
छान आहे ना? घ्या घ्या प्रसाद घ्या. या लाडू घ्यायला आले ते. घे ना, घे ना तुला.
पूजा त्यांना प्रसाद दे.
दे ग अर्चना एक पेढा त्यांना. खोकला येईल, जास्त घेऊ नका बर का, <laughs> थोडा थोडा घ्या. दोन दोन घेतले, बापरे.
लाडू पण घेतलाय वरून. हा?
आणि माझा भाऊ मस्त पेढे खातोय, गुगू गुगू पेढे खातोय.
गो गो नाही का, एकच दिला आणि तोच खाऊ राहिलो, गो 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 खातोय.
सध्या तर तुम्हाला माहितीच आहे, आमच्या चारही बहीण भावांचं घराचं काम चालू आहे आणि स्लॅबच्या ज्या प्लेट आहे ना, त्या मोठ्या दाजींनी घेतलेल्या आहे विकत. तर ते बिझनेस करताय प्लेटचा. तर ह्या प्लेट्स त्यांनी आणल्या, 1000 प्लेट्स आहे. तर सिन्नरमध्ये जर कोणी जवळपास राहत असेल, कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच संपर्क साधा. तर मोठ्या बहिणीचं पण वरती बांधकाम चालू आहे घराचं. तर तिने तिच्या घराशेजारी जागा घेतलेली होती काही वर्षापूर्वी, तर तिथेच हे काम चालू केलं.
होय, पण एकदम मापात झालं का?
हा.
नाही, कसं वाटतं? एकदम मापात झालं का नाही?
हम्म.
मला ना वाटतं बरं का अण्णा.
ओलं आहे बरं का काम.
नाही, याच्यावर.
मोठ्या बहिणीचं पण इथे बांधकाम चालू आहे. हे बघा, पूर्ण स्लॅब टाकून झालेला आहे. चला, मी आली आहे बहिणीच्या घरी, तिचं पण बांधकाम चालू आहे. आणि हे बघा, समोर आमचं पण इथून आहे ना दिसतंय, बांधकाम चालू होईल थोड्या वेळाने.
एवढा मोठा तुमच्यासाठी रस्ता केला.
<laughs> आणि बाप्पा तुम्ही तर बघितलेच आहे, बहिणीचे बाप्पा खूप छान आहे ना, हार खूप मस्त आहे बाप्पांचा. आणि असं मस्त डेकोरेशन केलेलं आहे त्यांनी. त्या दिवशी ना थोडं अपूर्ण होतं. आता इथे फ्लावर्स लावलेले आहे सर्व, हे आर्टिफिशियल फ्लावर्स आहे ते लावले आणि खाली हे ग्रीन ग्रास टाकलेलं आहे. आणि इथे आपल्या महालक्ष्मी हे साचा आहे. तर उद्या परवा व्हिडिओ येतील तुम्हाला. आणि मस्त देवघर. जेवायला आली का? शेंगुळे, जिलाबी. नाही नाही, करू करू, बसा बसा, बसतील ना, करू ना आम्ही घरी. खेळू राहिली तू सई आणि तू. गुड मॉर्निंग बोला, हात करा असा. आमची सई आणि अंशू. हो का, हो का? तुमचा एक खाली आणि एक तुमचा एक वर. बरं बरं. आमच्या घरी या बरं का, प्रसाद घ्यायला बर का, बर का शिव. हं. कुठं कुठं नाही जाऊन देत, पळू नका, इथंच खेळा हा सावलीला. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चल. या या, आमच्या बाप्पाला बघायला आले छोटे छोटे पाहुणे. ये ग दीदी चकुली. आता अंशू पेढा देईल तुम्हाला. अंशू दे ना सर्वांना प्रसाद. आणि हे गणपती बाप्पा दे माझ्याकडे. घे, जाय जाय सई पुढं, बाप्पाचं दर्शन घे. सई, बाप्पाचं दर्शन घे ना आमच्या.
हळूहळू हळूहळू चटका बसा.
कसे का आमचे बाप्पा सई? हं? दिवा घ्या, पेढा घ्या, पेढा घ्या.
घे, तिला एक दे.
एक एक घ्या ना, द्या हो तुमच्या हाताने द्या.
घे ना.
चकुलीला द्या.
तर आता तुझा गणपती बाप्पा. तिचा आहे, सईचा आहे. मला आहे ना सकाळचा स्वयंपाक बनवायचा होता, तर इथे मी आज मस्त गरम गरम पिठलं बनवते. मिस्टरांना पिठलं खायची इच्छा झाली होती, तर मी तेलामध्ये जिरं, मोहरी, हिरवी मिरची, लसूण, कांदा सर्व काही कापून टाकलं आणि त्यानंतर बेसन पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं थोडंसं पातळ आणि अशा प्रकारे हे पिठलं बनवलं. अगदी झटपट होतं. चवीनुसार मीठ टाकलं, कोथिंबीर असली तर कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं असं घट्टसर बनवणार आहे, खूप जास्त कोरडं किंवा पातळ नाही. आणि हा वरवंटा पाटा आलेला होता मला प्रमोशनसाठी, तर खूप छान आहे. यावरती मी रील पण केली आहे. तर आपण दगडी वस्तू आणल्यानंतर वापरण्यापूर्वी त्यावर काय प्रोसेस करावी हे सर्व काही मी त्यामध्ये सांगितलं आहे. वरवंटा पाटा तर खूप जड आहे, वजनाला उचलतच नव्हता मला आणि खूप मस्त आहे त्याची डिझाईन, म्हणजे जे काही आकार दिलेला आहे तो. त्यानंतर आता इथे मी घेतले नारळ पाणी. तर मी 2 दिवसाआड एक नारळ पाणी पिते, कारण माझं हिमोग्लोबिन कमी झालेलं आहे, तुम्हाला माहितीच आहे. आणि सध्या कामामध्ये सारखं उभं राहावं लागतं, बिझी राहावं लागतं, त्यामुळे मग थोडीशी आपल्याला एनर्जी पण आली पाहिजे. तर मग मी हे नारळ पाणी ना काढून घेते आता मोठ्या तांब्यामध्ये, कारण यामध्ये ना भरपूर असं पाणी निघतं, पूर्ण एक तांब्या भरून पाणी येतं. तर एक दोन ताईंच्या कमेंट आल्या होत्या की उपाशी पोटी घ्यायचं नारळ पाणी, म्हणजे त्याचा असर छान होतो, म्हणून मी उपाशी पोटीच घेते. म्हणजे मला भूक तर लागली आहे, 12 साडेबारा वाजले होते, तर मी हे तांब्या भरून पाणी घेतलं आणि हे बघा मस्त आपलं हे पिठलं पण छान असं शिजलं. मंद गॅसवरती मी ना जवळपास 10 ते 15 मिनटं याला शिजवलं. मिस्टरांना जेवायला वाढून देते आणि मला पण इथे मी आता नारळ पाणी घेतलेलं आहे प्यायला, कारण पिठलं तर काही मला खायचं नव्हतं. डॉक्टरांनी डाळीचे पदार्थ खायला बंद केलेले आहे, त्यामुळे म्हटलं चला थोड्या वेळाने मस्त शिमला मिरची बनवणार होती माझ्यासाठी मी. तर नारळ पाणी पिल्यानंतर माझं पोटच भरून गेलं, तर एकदम काही मी हे पाणी पिलं नाही, दोनदा तीनदा करून पिलं, कारण खूप जास्त होतं ते. त्यानंतर मग राहुलसाठी करायचं होतं काहीतरी, तर तो बोलला की मला सोयाबीन पुलाव बनव मम्मी. तर म्हटलं चला, परत तुम्ही म्हणाल की ताई रेसिपी शेअर करा, म्हणून मग थोडंसं दाखवते. कुकरमध्ये मी थोडंसं साजूक तूप टाकलं, त्यामध्ये काही खडे मसाले टाकले आणि त्यानंतर मग यामध्ये बारीक कापलेला लसूण, हिरवी मिरची आणि उभा कापलेला कांदा, एक टोमॅटोही टाकला. तर हे सर्व काही तेलात छान असं परतलं, थोडेसे जिरेही टाकले. राहुलला ना असा व्हाईट व्हाईट भात खायला आवडतो पुलाव, तर मी यामध्ये हळद पावडर मसाले काही टाकले नाही, खडे मसाले हिरवी मिरचीच टाकली आणि सोयाबीन ना स्वच्छ गरम पाण्यात भिजवून ते पिळून टाकलं आणि अगदी मूठभरच तांदूळ टाकले, खूप जास्त तांदूळ घेतले नाही, कारण त्याला आहे ना भात थोडासा कमीच खायचा आहे, फक्त सोयाबीन खायचं होतं म्हणून त्याने मला अशा प्रकारे पुलाव करायला सांगितला. आणि चवीनुसार मीठ टाकलं, तांदूळ आणि भाज्या सर्व काही छान अशा परतल्या मी. आणि त्यानंतर यामध्ये गरम पाणी बाजूला करत ठेवलेलं होतं, ते थोडंसं पाणी टाकलं आणि याच्यात 2-3 शिट्ट्या केल्या. तर सध्या तो आता प्रोटीनयुक्तच आहार घेतोय, डाएट काही करत नाही तो, कारण डाएट म्हटलं ना तर वजन कमी करायला लागतं, पण त्याचं वजन आहे तितकंच आहे. तो फक्त प्रोटीनयुक्त आहार खातोय, म्हणून मग त्याला भात करून दिला. आणि मला वरती मिस्टरांनी बोलवलं टेरेसवर. तर आता सध्या आमचं घराचं बांधकाम चालू आहे, तर कुठे खिडकी टाकायची, कुठे कोणती भिंत घालायची, तर ते सर्व काही मलाच विचारत होते. म्हणून मग मी वरती आली. तर काम तर चालूच आहे आमचं आता. खाली पण आमच्या घरासमोर काम चालू आहे. तर इथे सर्व काही काम करत होते, त्यांना ते थोडंफार सांगितलं मी. आणि त्यानंतर पुन्हा खाली आली. कुकर थंड झालेला होता. म्हटलं चला आता राहुलला पण भूक लागली होती, त्यालाही भात काढून दिला. तर खूप छान असा मस्त झालेला होता सोयाबीन पुलाव. तर हे बघा, अशा प्रकारे बनवला. आई आणि वडील पण आलेले होते, तर तेही गप्पा मारत होते राहुलसोबत. आणि इकडे मी ना चहा ठेवलेला आहे वरती, काही माणसे काम करताय ना त्यांच्यासाठी. 4-4:30 वाजले होते. वडिलांना आणि त्यांना पण चहा दिला आणि वरती पण सर्व लोकांना चहा दिला.
संध्याकाळची वेळ झाली आहे, 6:30 वाजले आणि सर्व काही कामगार निघून गेले आहे आणि थोडंसं बांधकाम झालेलं आहे आमचं. तर इकडे किचन आहे ना माझा, तर किचनच्या साईडला आहे ना गॅलरी ठेवलेली आहे पाठीमागे आणि इकडे फ्रंटची साईड आहे, ही उत्तर दिशा आहे. तर इकडे थोडंसं बांधकाम झालेलं आहे आणि देवघर ठेवण्यासाठी इथे कॉर्नरमध्ये जागा ठेवलेली आहे मी ईशान्य कोपऱ्यामध्ये जवळ. तर अशा प्रकारे आज त्यांनी बांधकाम केलं. तर संपूर्ण काही झालेलं नाही आहे, थोडंसं झालेलं आहे. इथे थोडीशी भिंत बांधलेली आहे आणि अशा प्रकारे आमचं आता बांधकाम सुरू झालं आहे. उद्या काही होईल, परवा काही होईल, 2 दिवसात वरपर्यंत बांधकाम होऊन जाईल. सर्व काही विटा वाळू कच आणून टाकलेली आहे खाली. तर हा आग्नेय कोपरा आहे, बाहेर गॅलरी ठेवलेली आहे आणि इथे आपला किचन येईल. हा ईशान्य कोपरा आहे. तर इथे आम्ही मंदिरासाठी ना जागा सोडलेली आहे ईशान्य कोपऱ्यामध्ये. खाली आहे ना ईशान्य कोपऱ्यामध्येच माझं मंदिर आहे आणि गणपती बाप्पांचं मंदिर वायव्येला आहे. तर दोन ठिकाणी मंदिर नको ना, त्यामुळे मग मी इथे एकाच ठिकाणी ठेवणार आहे. म्हणजे ईशान्य कोपऱ्यामध्ये आपलं मंदिर ठेवलं तर बाप्पा आणि बाकीचे देवघरातील देव सर्व काही एकाच ठिकाणी राहतील, एकाच ठिकाणी पूजा होईल. आणि वास्तुशास्त्राने ईशान्य कोपरा हा देवांचाच असतो, तर तिथेच आम्ही देवघर ठेवणार आहे. खालचं मंदिर आणून वरती इथे ठेवू, म्हणजे छान वाटेल. आणि इथे एक मोठी विंडो असणार आहे, इथून तिथून मोठी विंडो टाकायची आहे. आणि इकडे पण पूर्ण या भिंतीला ग्लास असणार आहे, खिडकी म्हणजे मोठी विंडो.
हे बघा, अंशू, सई, शिव सर्वजण मंडळाजवळच खेळत होते, बाप्पांजवळ बसलेले सर्वजण. आणि मी ना चालली आता ऋतुपूजाच्या घरी. तर बरेच दिवस झाले मी त्यांच्या घरी आलीच नाही, तर म्हटलं चला आज जाऊ.
मी आली आता पूजाच्या आणि ऋतूच्या घरी. अरे वा, काय मस्त डेकोरेशन आहे, खूप भारी दिसतंय बाप्पा. बालाजीचं मंदिर आहे, बालाजी भगवान. काय करताय मग दोघी जणी? जाऊ बाई मायले की म्हणू का जाऊ बाई म्हणू?
काय माहिती आता तू काय माहिती.
हा, जोरात तयारी चालू आहे
मग बाई जोरात तयारी आमची.
दोघी म्हणून मग काही नाही.
पटापट होतंय आता.
पटापटा होतोय.
हा हा
अगं म्हटलं थोडं थोडं फराळाचं करून घेऊ, परत उद्या भाजीपाला हे ते राहील मग दिवसभर.
हा हा हा.
हम्म.
मी वाटच पाहत होते.
तुलाच फोन करत हो, तुला फोन करणार होतो, पण म्हटलं इथं काहीतरी आवरायचं असेल. एक गोड आणि तिखट शंकरपाळे करू, तीन चिवडे झाले.
हा हा, मी पण काहीतरी वस्तू मदतीला नाही, मी आता माझ्या घरी फराळाचं करणार आहे थोडंसं.
मदतीला हा. नाही का? असं आहे का?
तुमच्या गौरींना लाडू वगैरे माझ्या हाताने थोडंफार बनवेल, चकली वगैरे.
हा हा. तू आमचं हे पाहिलं का?
अनारसाला तांदूळ टाकले मी भिजत.
टाकले का? हा, मग आम्ही तेच म्हटलं, मी म्हटलं टाकले ते की.
अनारसा मी बनवून आणणार आहे.
हा हा.
बेसनाचे लाडू, रवा लाडू जे होईल ते मी बनवील,
हा, बरे ते अनारसे आम्हाला जमत नाही.
हा हा.
जे पण मला जमल ते मी बनवील. आणि मस्त गौरींची फराळाची तयारी जोरात चालू आहे.
जोरात चालू आहे.
ऋतू आणि पूजा दोघी करताय.
हा ना.
आज तर मला इकडे यायला नाही जमलं, पण म्हटलं चला काय करताय पोरी बघून येऊ.
अगं माझ्या मावशी ते येणार होते, तिला शाळा आहे आणि नेमकी ना गायत्री वहिनीची पोथी समाप्ती आज.
हा ना,
मग ती म्हणे उद्या येतो आम्ही, म्हटलं मग उद्या या सगळेजण.
हा मग मामी मावशीन त्या सर्व येणार आहे उद्या.
सर्व उद्या येणार आहे त्या पण.
मग
हा
उद्या येणार आहे सर्व.
भाजीपाला उद्या आणणार आहे ना तुम्ही?
हा, उद्या भाजीपाला.
मग आम्ही सर्वजण येऊ, मग भाजीपाला वगैरे निवडू आणि सर्व तयारी उद्या थोडीफार करू.
हा
परवा आहे ना गौरींचं आगमन,
हा, परवा आहे परवा.
हो.
तर
या तुम्ही पण सर्वजण आमच्या गौरींसाठी या.
हा खूप मस्त कार्यक्रम असणार आहे.
हा
मोठ्या बहिणीच्या इथे पण तयारी जोरात चालू आहे.
हा.
साक्षीची मम्मी काकू आलेले आहे.
आल्या का?
हा पोह्याचा आहे का चिवडा?
हा हा, मक्याचं पण केलं तू पाय तिकडं
मक्याची पोहे.
हा, थोडं थोडंच करताय ना, कारण वातावरणामध्ये काय काय झालेलं दाखवते.
दोन झाले. अगं वातावरण असं आहे ना, मग ते सगळं हे होऊन जातं ना.
हा पोह्याचा बनवला आहे का?
हम्म.
हा मस्त बनवलाय. डाळ्या नाही टाकल्या का याच्यात फुटाण्याच्या?
नाही ते तळायचं आता म्हटलं, हे तळलं का
तळायचंय आता हे ना.
हा
हे बघ,
याच्यातून वरून टाकून
हा हा.
आता तेल उरलंय, आता त्याच्यात फुटाण्याचं डाळ तळूनच
देते.
शेंगदाणे, डाळ्या, खोबरं,
टाकायचे.
शेंगदाणे खोबरं पण
हम्म.
खोबरं राहिलं.
टाकायचं ना.
खोबरं पण टाकायचंय अजून. अगं एक एक आधी तळणीचं काम करू.
मुरमुऱ्याचा चिवडा बनवलाय.
लगेच ते.
आणि हे तिखट शंकरपाळे का तळायचे
हा,
हा,
बाकी?
तळायचे गोड शंकर.
तळायचे बाकी.
घरी जात होते तर इथे ना आरती चालू होती मंडळाच्या गणपती बाप्पांची. तर म्हटलं चला थोडा वेळ थांबू आरतीला, नंतर मग घरी आली.
विसरलो मी.
झोपला होता?
का बरं?
बोलत असेल.
हा?
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
<laughs> तुला बी हॅपी बर्थडे.
काय ते काय किवड्या चालू आहे काय म्हटलं, डबल डबल काय करून राहिली.
पाहिलं का?
ठीक आहे, thank you बिंक्यू बोल.
काय thank you वगैरे काय आहे का नाही?
लाज राहिलो.
काय बर्थडे बर्थडे करीत आहे.
माझ्या भावाला बर्थडे करायला अजिबात आवडत नाही, तरी पण आम्ही आलोय 12 वाजता केक घेऊन.
मला माहिती होती येशील तू.
हा, आणि त्याला तो मला आल्याला काय बोलला, मला माहिती होतं तू येणार आहे, कारण तुला काहीच कामधंदे नाहीये, रात्री लोकांचे बर्थडे करायचे 12 वाजता, काय पण बोलतो.
हा ना, आम्ही चांगलं झोपलो होतो.
हा ना.
झोप लागली होती मला खूप.
मम्मीला माहिती होतं का तुझा बर्थडे असं विचार?
माहिती होतं उद्या ये.
माहिती होतं तिला.
उद्या
उद्या बड्डे.
नाही नव्हतं माहिती, तिला विचारलं मी उद्या काय म्हटलो, मग तिने लय विचार केला, लय विचार केला तिने, मग तिला क्लिक झालं.
काय खोटं बोलवतो रे. हा हा.
24 वर्षाचा आलो कंप्लीट आता मी.
किती?
24.
24 वर्षाचा झाला आहे.
चालू झालं का? 24 वर्ष झालं पूर्ण, हे 25 लागलं.
झालं 24 वर्ष. म्हणजे आपलं समजा 2026 चालू आहे ना, तर 2026च्या ऑगस्टमध्ये मी 2025चा होतो.
19.
आता 2025च्या ऑगस्टमध्ये मी 24चा होतो.
हा?
150 रुपयाचा केक आला असेल.
100% तुला स्वप्नामध्ये जीटी भेटणार आहे.
हा.
होय, बस तिथं.
चला, पूजाने मस्त राहुल दादासाठी केक आणला. तिला आठवण होती भावाच्या बड्डेची.
आठवण होती, मी अशीच आले गाऊन घालून.
गाऊनवर आता 12 वाजले रात्रीचे.
हा ना, म्हटलं आता गल्लीतच जायचंय, रात्रीचं कोणी राहत नाही गल्लीत.
माझ्या लाडक्या मुलाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा का.
<laughs> झोपून गेली होती.
झोपली होती मी, पूजाने उठवलं आम्हाला सर्वांना. आणि माझा मुलगा आहे ना आता,
<laughs> आता आधी नव्हतं काय?
कोणाचं आहे?
नाही नाही, माझा मुलगा आता केक कापणार आहे. बर्थडे सेलिब्रेशन करायला राहुल अजिबात आवडत नाही, पण आम्ही बळजबरी त्याला केक कापायला लावतो.
आणि आम्ही खातो. काय रे?
त्याला पण आवडतो खायला, फक्त कापायला आवडत नाही, हा ना. आणि या ना हो, इथं बसा ना.
हे 12 वाजता नाही आवडत मम्मी मला.
बसू का खालीच? इथं
<laughs>
आवरा कापा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rahul, happy birthday To you.
आता किती वर्षाचा झाला?
24.
24.
हम्म.
24 वेळा मारते का?
24 वर्षाचा झालाय.
हम्म.
हा? 24 वेळा मारते का मारते?
आता लग्न करून घे, माझ्या मम्मीला थोडं कामाला मदत पाहिजे ना कोणीतरी.
हम्म. हम्म.
मग करायचं लगेच.
पोरगी पाहावी लागेल ना. सगळ्या युट्यूब फॅमिलीला विनंती आहे, आपल्या दादा राहुल दादासाठी मुलगी बघा, म्हणजे लग्न करून देऊ.
हम्म.
नको नको, तसं काय म्हणू नको.
आता 24 वर्ष पूर्ण झाले आहे का नाही?
हम्म.
उद्या मध्ये लय पुढे येतील परत का?
हम्म.
त्यांना केक खाऊ घाल ना बहिणीला तुझ्या.
हम्म. हा.
इतका छोटासा, इतका छोटासा. माझा मधून लात मारेल का, म्हणाल केक नाही मामाने दिला मला.
काय खरं नाही.
जा.
केक खा हा.
हम्म.
चला सगळ्यांना good night, bye bye.
Bye bye, good night.
येते मी.
हम्म.
परत एकदा हॅपी बर्थडे. उद्या मोठी पार्टी दे आणि स्वप्नात तुला जीटी माझ्याकडनं.
हम्म. हा हा. हा.
हा?
हम्म.
जीटी म्हणजे काय?
आणि असं बघ, असं तू ना ऐक ना, तू असं देवाला रोज प्रार्थना कर की माझी बहीण एकदम एकदम रिच होऊ दे, मी जर चांगली लवकर श्रीमंत झाले तर 100% तुला जीटी घेऊन देईल.
गुजरात टायटनची जर्सी का? ऐ, जीटी म्हणजे गुजरात टायटनची जर्सी का?
काय गाडीच ना?
हा.
हा
नाही का, IPL Gujarat टायटनची जर्सी.
12:30 वाजले आता.
काही पण पहिले का मजाक करते माझी.
हां, मोबाईल पाहिला.
येते मी, येते हो पप्पा.
हां, जपून जा बरं का. लाईट लावू का बाहेरचा?
लाव ना कडेवर.
येते मी आता. बाय
हां हां, ठीक आहे ठीक आहे. अंधार खूप आहे बाहेर.
जरा जपून ठेवा बाई.
Bye bye.
चलो.
हे तिथंच लावून जातो 2 मिनिटं.
कुठं?
किचनला मध्ये तिथंच लाव, तिलाच लागत होतो.
का बरं? नाही, तिला नाही लागत, आज प्रमोशन होतं म्हणून लागत.
का रे, किचन मध्ये चांगली होती ना तुला?
नाही नाही, इथंच लावायचा आहे तो लाईट. मागच्या वर्षी पण गणपती बाप्पांच्या वेळेसच तुझा बड्डे आला होता का?
नाही नाही, माझा जन्म झाला होता का गणपतीचा 8वा दिवस चालू होता का?
8वा दिवस होता.
म्हणजे 8व्या दिवशी 8व्या महिन्यात 30 तारखेला.
हां हां.
हम्म? सगळ्या आपल्या सगळ्या काकांना, मावशींना, मामाला, मामीला, आजीला, बाबाला, भावाला, बहिणींना, काका, मावशी, कोण राहिला अजून?
दीदी, ताई, होणारी बायको, असंच ना, जिथं असेल तिथं कुठं तरी.
हा, मग तेच ना, भावांना, बहिणीला, हा, होणाऱ्या बायकोला जर बघत असेल तर. हा, तर सगळ्यांना thank you.
हां, Thank you.
मला माहिती आहे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये बड्डेच्या खूप सारे मेसेज केले असेल, तर सगळ्यांना धन्यवाद.
ठीक आहे ठीक आहे. Good night.
Good night. आता झोपतो मी, उद्या ब्लॉग पडल्या बघेलच कमेंट.
झोपून घे.
<laughs>
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. आता मी पण झोपली होती, पूजा आली तर मला उठून दिलं तिने. आणि रात्रीचे 12:30 वाजले. सर्वांना आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचा लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. सर्वांना शुभरात्री.